सगळी कामं परवडली पण भात मारूचा काम कोणाक नको. सकाळी भात कापलो आणि दुपारनंतर आम्ही आता भात मारलो. आणि भात मारला कसं होतं की अंगाक घोस लागता. तुम्ही म्हणशात घोस कसले? घोस म्हणजे भात कापताना जी अंगाक खाज येता ना त्याका आम्ही घोस असं म्हणतो. तर आम्ही आता पोचलो रुमडाच्या कोंडीवरती आणि तुम्ही हा सगळा दृश्य बघू शकता, एकदम जबरदस्त दृश्य असा. तर हे आता असा रुमडाची कोंड आणि हय असं शुभम पदुबाय लखन आम्ही चौदा नदीवर नाव केलं. आणि ह्या तुम्ही बघू शकता स्वच्छ असं पाणी असा, वाहता पाणी. आणि ह्या पाण्यात न्हावची जी मजा असते ना ती खूप भारी असता. लखन आता पाण्यात उडी मारता आणि त्याच्या मागोमाग असता पदुबाय आणि ह्यो असा शुभम जीवाची अगदी मजा मजा करतात. आणि हो शुभम जे काम प्रेमान तातो असं म्हणतो जीवाची मजा मजा करता असा. आणि गावच्या पोरांका काय पेवाक सांगायची गरज नसता. तर मी सुद्धा पाण्यात उतारलंय आणि नदीत जी पेवाची मजा असते ना ती खूप भारी असता. तर अशा प्रकारे आम्ही जवळजवळ अर्धा ते पाऊण तास पाण्यात मजा मारलो आणि खूप भारी वाटलं आहे. आता आता आम्ही चाललो घराक. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच सांगा, आवडलं नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.